90चे सिनेमे आणि 90sच्या अभिनेत्र्या आजही अनेकांच्या मनावर राज्य करतात. माधुरी दीक्षित, श्रीदेवी, काजोल, रवीना टंडन अशा अभिनेत्रींची त्या काळी मोठी क्रेज होती. पण 90s मध्ये एक अशी अभिनेत्री होती जी आपल्या सेक्सी आणि बोल्ड अंदाजाच्या जोरावर सिनेजग गाजवत होती. ज्या काळात इतर अभिनेत्र्या बिकिनी सीन्स द्यायला नकार द्यायच्या, त्या काळात या अभिनेत्रीने टॉपलेस फोटोशूट करत सर्वांनाच चकित केलं होतं. पण एके दिवशी अचानक ही अभिनेत्री गायब होते आणि आता जवळपास 22 वर्षांनी बातमी आलीये की ती अभिनेत्री किन्नर आघाड्याची साध्वी झालीये. होय, आम्ही बोलतोय ममता कुलकर्णीबद्दल. ममता जन्माला मराठी कुटुंबात आली, पण तिचं आयुष्य हिंदी सिनेमापेक्षा कमी नाहीये. दोन अंडरवर्ल्ड डॉन सोबत अफेअर, दुसऱ्या एका मराठी अभिनेत्रीसोबत संघर्ष, एका डायरेक्टरवर विनयभंगाचे आरोप, ड्रग्सचा व्यवसाय असा तिचा प्रवास आहे. ममताच्या या रुपेरी ते भगव्या प्रवासावर आज आपण नजर टाकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. 1972 मध्ये मुंबईत मराठी ब्राह्मण कुटुंबात जन्माला आलेल्या ममता कुलकर्णीला कधीही सिने जगतात येण्याची इच्छा नव्हती, पण तिच्या आईला तिला टॉपची अभिनेत्री म्हणून पाहायचं होतं. आईच्या आग्रहाखातीर ममताने मॉडेलिंग सुरू केली आणि तिची सुंदरता तिला रुपेरी पडद्यापासून जास्त दिवस दूर ठेवू शकली नाही. 1991 मध्ये नन बार्गल नावाच्या तेलुगू चित्रपटात तिला पहिला ब्रेक मिळाला. त्यानंतर अगदी वर्षभरातच क्रांतीवीर सारख्या मोठ्या बॅनरच्या चित्रपटातून ती बॉलिवूडमध्ये देखील आली. तसंच ती त्या वर्षीची बेस्ट फिमेल डेब्युटंटच्या पुरस्काराची मानकरीही ठरली होती. पण ती वादापासून स्वतःला काही दूर ठेवू शकली नाही. ममताच्या नावासमोर पहिला वाद लागला तो 1993 मध्ये. त्या साली ममता स्टारडस्ट मॅगझिनच्या कव्हर पेजवर टॉपलेस झळकली होती. तिचा हा फोटो पाहिल्यानंतर तथाकथित सामाजिक कार्यकर्त्यांना मोठी मिरची लागली. तिला मोठ्या टीकेला सामोरं जावं लागलं. तिच्या विरोधात PIL देखील दाखल करण्यात आली होती, ज्यामुळे तिला 15,000 रुपयांचा दंड देखील भरावा लागला होता. असं म्हणतात की ह्यानंतरच ममता ही अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनच्या नजरेत आली. त्या काळात बॉलिवूडमध्ये छोटा राजनच्या नावानं सगळे घाबरत होते. बॉलिवूडमधील काही लोक सांगतात की छोटा राजनच्या सांगण्यावरूनच ममताला त्या काळी मोठ्या बॅनरचे सिनेमे मिळत गेले. असाच एक सिनेमा होता चायना गेट. पुरुष अभिनेत्यांची मोठी स्टार कास्ट आणि त्यामध्ये एकच महिला अभिनेत्री mamta kulkarni. पुढे चायना गेटची शूटिंग सुरू झाली, पण शूटिंगच्या मध्येच डायरेक्टर राजकुमार संतोषी आणि ममताचं वाजलं. दोघांमध्ये वाद झाले आणि ममतानं राजकुमारवर विनयभंगाचा आरोप केला. त्यानंतर राजकुमारनं देखील ममताच्या जागेवर दुसरी मराठी अभिनेत्री उर्मिला मातोंडकरला सिनेमात घेतलं. पण ममताला सिनेमातून काढल्यानंतर छोटा राजननं राजकुमार संतोषीला धमकावलं आणि ममताची सिनेमात पुन्हा एंट्री झाली.
दरम्यान चायना गेटमध्ये पुन्हा एंट्री घेतल्यानंतर ममता आणि उर्मिलामध्ये देखील संघर्ष झाला. इकडे डायरेक्टर सोबत अगोदरच तिचे वाद सुरू होते आणि कदाचित त्याचमुळे चायना गेट सिनेमात आघाडीची अभिनेत्री असूनही ममताच्या अभिनयापेक्षा उर्मिलाचं छम्मा छम्मा हे गाणं प्रसिद्ध झालं. चायना गेट सिनेमातले ममताचे अनेक सीन्स कापण्यात आले होते. असो, या एका वादामुळे ममताच्या करिअरच्या चढत्या ग्राफला उतरती कळा लागली आणि 2002 मध्ये शेवटचा सिनेमा करत ममताने सिने जगाला गुड बाय केलं. याच दरम्यान ती इंटरनॅशनल ड्रग्ज डीलर विकी गोस्वामीच्या संपर्कात आली. दोघेही आफ्रिकेच्या केनियात राहत होते आणि विकी हा केनियातूनच आपल्या ड्रग्जचा व्यवसाय करत होता. असं म्हणतात की ममता देखील त्याच्या व्यवसायात त्याला मदत करायची. असंच 2009 ते 2010 मध्ये विकीला केनिया पोलिसांनी अटक केली. तेव्हा विकीने आपल्या ड्रग्जचा सगळा व्यवसाय ममताला चालवण्यासाठी दिला होता आणि ममतानेच विकीच्या अनुपस्थितीत तो ड्रग्जचा व्यवसाय चालवला आणि तो वाढवला सुद्धा. अर्थात त्याला कोणताही दुजोरा दिला जाणार नाही. पुढे जानेवारी 2016 मध्ये केनियात होणाऱ्या आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रिंगमध्ये सगळ्या ड्रग्ज तस्करांची एक बैठक झाली होती. यामध्ये विकीने ममतासोबत हजेरी लावल्याचा आरोप तिच्यावर झाला होता. त्यानंतर ममतावर आंतरराष्ट्रीय ड्रग रॅकेटमध्ये सहभाग असल्याच्या आरोपाखाली ठाणे पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तसंच जून 2017 मध्ये तिला फरार देखील घोषित केलं. पण काही वर्षांनी उच्च न्यायालयानं ममतावरील सगळे आरोप मागे घेतले. तोपर्यंत इकडे विकीसोबत देखील तिचे संबंध संपले होते. ती आध्यात्मिक मार्गावर लागल्याचं बोललं जात होतं आणि त्याला कारण होतं तिचे भगव्या कपड्यातले फोटोज. 2 वर्षांपूर्वी समाज माध्यमांवर ममताचे साध्वीच्या कपड्यातले आणि कपाळाला टिळा लावल्याचे फोटो समोर आले, तेव्हा बरेच चर्चा झाली होती. त्यानंतर गेल्या वर्षी डिसेंबर 2024 मध्ये ती भारतात परतली, तेव्हा ती एक साध्वीच्या रूपात होती. ती एका मराठी ब्राह्मण कुटुंबातील असल्यामुळे अध्यात्माकडे वळाल्याचं सांगितलं गेलं होतं. आता ती पुन्हा चर्चेत आली. त्यामागे कारण म्हणजे तिने प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या mahakumbhमध्ये किन्नर आखाड्याची साध्वी म्हणून दीक्षा घेतलीय. तिचं नाव आता ती यमाई ममता नंदगिरी झाल्याचं सांगितलंय. यावर बोलताना ममता म्हणाली की मला महामंडलेश्वर बनवणं हा महादेवाचा, महाकालीचा आदेश होता. हा माझ्या गुरूंचा आदेश होता. त्यांनी हा दिवस निवडला, मी काही केलं नाहीये, असं ममता म्हणाली. यात एक विशेष गोष्ट म्हणजे तिचा आता बाहेरच्या दुनियेतून मोह उठलाय. ते सिद्ध करण्यासाठी तिला स्वतःचं पिंडदान देखील करावं लागलंय. त्यानंतरच किन्नर आखाड्याच्या प्रमुख महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठींनी तिला दीक्षा दिली. तर समाज माध्यमांवरील काही लोक तिच्या साध्वी होण्यावर आक्षेप देखील घेत आहेत, तर काही लोकांनी तिला स्वीकार देखील केले. आता तुमची ममताच्या या भूमिकेवर काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.